साल एकोणीसशे चार, अमेरिकेत स्थायिक एक सुखी कुटुंब, ज्यांना एक गोंडस मुलगा होता ज्याचं नाव होतं युजिन रॉबर्ट ऑट्टो. त्याच्या वाढदिवसाला त्याचे आजोबा त्याला तेव्हाच्या फेमस टिफ या खेळण्यांच्या कंपनीतून बनवून घेतलेला एक भावला भेट म्हणून देतात. तो भावला युजिनला एवढा आवडतो की तो त्याला आपलं नाव म्हणजेच रॉबर्ट हे नाव देतो. मग काय, युजिन जिथे रॉबर्ट तिथे. जेवताना, खेळताना, अगदी अंघोळीलाही जाताना तो सोबत लागायचा. युजिनसाठी रॉबर्ट म्हणजे त्याचं सर्वस्व झालेलं. तो तासन तास त्याच्याशी गप्पा मारत बसे आणि शाळेत जाताना आपल्या बेडरूमच्या खिडकीवर त्याला बसवून ठेवी, म्हणजे बाहेर पडल्यावर युजिनला त्याला पाहता येईल. आणि रॉबर्ट दिवसभर जणू युजिनची वाट पाहत त्या खिडकीत बसत असे. सुरुवातीला सगळं काही सुरळीत होतं. युजिनच्या आईबाबांना रॉबर्टसोबतची त्याची जवळीक आणि त्याच्यासाठीचा वेळ माहीत होतो. प्रत्येक पालकांप्रमाणे त्यांनाही या सगळ्याचं कौतुक वाटे. पण त्या एका रात्रीनंतर हळूहळू सगळं बदललं. नेहमीप्रमाणे युजिन रॉबर्टला आपल्या कुशीत घेऊन झोपी गेला. त्याला झोपवून त्याचे आईबाबा आपल्या रूममध्ये गेले आणि अचानक मध्यरात्री वस्तूच्या आपटण्याचा आवाज येऊ लागला आणि हळूहळू तो आवाज वाढूही लागला आणि त्यामागून त्यांना युजिनच्या रडण्याचा आवाज आला. त्या सरशी आईबाबा धावत युजिनच्या रूममध्ये आले. रूममध्ये आल्यावर पाहतात तर अख्खी रूम अस्ताव्यस्त अवस्थेत झालेली. खेळणी, कपाट, खुर्च्या, टेबल सगळं जणू रागात कोणीतरी आपटल्याप्रमाणे जमिनीवर पडलेलं. या सगळ्याबद्दल जेव्हा त्यांनी युजिनची विचारपूस केली तेव्हा युजिननी त्यांच्याकडे पाहिलं आणि बेडवर बसलेल्या रॉबर्टकडे बोट केलं आणि म्हणाला, हे सगळं त्याने केलं कारण त्याला आवडलं नाही. तर रात्री नक्की काय झालं? एवढ्या मोठ्या वस्तू इकडच्या तिकडे कशा झाल्या? आणि नक्की रॉबर्टला काय नाही आवडलं हे आईबाबांना कळेना. आणि युजिन लहान असल्यामुळे त्याला सारखं विचारून घाबरवणं त्यांना योग्य वाटलं नव्हतं. म्हणून काहीतरी खेळता खेळता गडबड झाली असेल अशी समज करून त्यांनी त्या गोष्टीचा विचार करणं बंद केलं. त्यानंतर रोज अशा घटना घडू लागल्या. वस्तूचं आपटलेलं दिसणं, गायब होणं, तुटलेल्या अवस्थेत दिसणं हे सर्रास घडू लागलं. पण लहान मुलांकडून हे घडतंच अशी समजूत करून आईबाबा पुन्हा गप्प बसले. युजिनला जणू रॉबर्टने हिप्नोटाईज केलेलं. पण त्यानंतर आजूबाजूचे लोक येऊन सांगू लागले की युजिन शाळेत गेल्यावर रॉबर्ट खिडकीत बसलेला बघताना असं वाटतं की तो आपल्याकडे बघतोय, पण जरा नजर इकडची तिकडे गेली आणि पुन्हा खिडकीत पाहिलं की तो गायब होतो. हे सगळं खूप घाबरवणार आहे, या रॉबर्टचं काहीतरी करा. युजिनचे मित्र त्याच्यासोबत खेळणं टाळत आणि त्यामुळे तो हळूहळू एकलकोंडा झाला. यामध्ये जर आपण रॉबर्टला फेकून दिलं तर तो आणखीनच खचून जाईल, म्हणून आईबाबा पुन्हा गप्प बसले. एक दिवस नेहमीप्रमाणे युजिन रॉबर्टला कुशीत घेऊन झोपला. मध्यरात्री जेव्हा त्याला जाग आली तेव्हा रॉबर्ट त्याच्या कुशीत नव्हता. त्याने उठून पाहिलं तर रॉबर्ट त्याच्या पायाशी बसलेला दिसला.
त्याला असं वाटलं जणू रॉबर्ट त्याच्याकडे रागात बघतोय. युजिन हडबडून उठला. तेवढ्यात त्याच्या रूमची खिडकी धडधड आपटू लागली. वस्तू उडू लागल्या, उडून पडू लागल्या, फुटू लागल्या. फर्निचर इकडचं तिकडे होऊ लागलं. रॉबर्ट नको, रॉबर्ट नको म्हणत धाय मुकलून रडत युजिन एका कोपऱ्यात जाऊन बसला. तेवढ्यात त्याचे आई-बाबा आले आणि त्यांनी युजिनला काय झालं विचारलं. युजिनने पुन्हा तेच उत्तर दिलं, हे सगळं त्याने केलं कारण त्याला आवडलं नाही. युजिनच्या आईबाबांकडे बरेच प्रश्न होते, पण नक्की काय करावं हेच त्यांना कळेना. पण त्यांना एक गोष्ट कळून चुकलेली की कितीही काहीही झालं तरी रॉबर्ट युजिनच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. त्यांच्यासाठी हे सगळं खूपच थक्क करून टाकणारं होतं. रॉबर्ट आणि युजिनची जोडी ही अनेक वर्ष सोबतच होती. पुढे मोठं झाल्यावर युजिनचं लग्न झालं. त्याने घर बदललं आणि तो आपल्या बायकोसोबत राहू लागला. पण गंमत अशी की इथेही तो आपला जिगरी मित्र रॉबर्टला आणायला विसरला नव्हता. या घरात त्याने रॉबर्टसाठी एक स्वतंत्र रूम तयार केली होती, जिथे त्याने रॉबर्टसाठी खेळणी, कपडे असं सगळं काही ठेवलं होतं. आणि इथेही तो तासन तास रॉबर्टच्या रूममध्ये बसून असायचा. पण हे त्याच्या बायकोला आवडलं नाही. ती युजिनला रॉबर्टची रूम लॉक करून ठेवायला सांगायची आणि तिथेही रॉबर्ट रूमच्या खिडकीत युजिनची वाट पाहत बसलेला दिसायचा. जेव्हा एखादा वाटसरू घरापुढून जाई तेव्हा एकदा रॉबर्ट खिडकीत बसलेला असायचा आणि दुसऱ्या क्षणाला गायब. आजूबाजूचे लोक आणि त्याची मित्रमंडळी युजिनच्या घरी यायला घाबरत, कारण पाहुणे आल्यावर त्यांच्या रूममध्ये रॉबर्ट बसलेला दिसायचा. पण एका बंद खोलीतून तो दुसरीकडे कसा पोहोचतो हे कोडं कोणालाही उलगडलं नाही. आणि यावेळी जेव्हा कोणी युजिनला विचारे की हे सगळं कसं घडतं, तर तो म्हणायचा, रॉबर्टला बंदिस्त राहायला आवडत नाही. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली युजिनचा मृत्यू झाला आणि पुढे ते घर एका बाईने भाड्याने राहायला घेतलं. रॉबर्टची मिस्ट्री तिलाही माहीत होती. घर घेताना तिला घरमालकाने एवढंच सांगितलं होतं, काहीही कर पण रॉबर्टची काळजी घे. पुढे काही वर्ष तिने रॉबर्टचा सांभाळ केला, पण काही काळाने तिलाही कळून चुकलं की रॉबर्टला सांभाळणं सोपं नाही. पुढे तिने फ्लॉरिडामधल्या फोर्ट ईस्ट मार्शलो या वस्तू संग्रहालयात रॉबर्ट डोनेट केला, पण त्याला नीट सांभाळा अशी सक्त ताकीदही दिली. पण त्या संग्रहालयातल्या लोकांनी ती गोष्ट सिरियसली घेतली नाही. यानंतर संग्रहालय अस्ताव्यस्त अवस्थेत होऊ लागला. रात्रीच्या वेळी लहान मुलांचे रडण्याचे, ओरडण्याचे आवाज येऊ लागले. रॉबर्ट रात्री एका आणि सकाळी एका वेगळ्याच जागेवर दिसू लागला. त्यामुळे काम करणारे कर्मचारी घाबरले. तेव्हा त्यांनी त्या बाईला कॉल केला आणि तिने उत्तर दिलं, हे सगळं होतंय कारण रॉबर्टला काहीतरी आवडलं नसेल, त्याची व्यवस्थित सोय करा. यावेळी मात्र त्यांनी तिचं बोलणं सिरियसली घेतलं आणि रॉबर्टला बसायला छानशी खुर्ची आणि टेबल, खेळणी अशा सगळ्या गोष्टींसह रॉबर्टसाठी त्यांनी एक स्वतंत्र काचेचा बॉक्स तयार केला.
एकोणीसशे चारमध्ये स्टीफ या कंपनीने बनवलेला युजिनचा लाडका रॉबर्ट अजूनही फ्लॉरिडामधल्या संग्रहालयात आहे. त्याचे किस्से अजूनही ऐकायला मिळतात. असं म्हणतात रॉबर्टच्या परमिशनशिवाय फोटो काढलेला त्याला आवडत नाही. याबद्दलची सूचना ही तिथले कर्मचारी तर देतातच, पण जर कुणी रॉबर्टच्या परमिशनशिवाय त्याचा फोटो काढला तर त्या व्यक्तीचा कॅमेरा तरी बंद पडतो किंवा त्या व्यक्तीने फोटो काढला असेल तर त्याचा अपघात किंवा काहीतरी वाईट तरी घडतं. कित्येकाने असेही किस्से सांगितलेत की रॉबर्टला भेट देताना त्याच्या परमिशनशिवाय जेव्हा एखादी गोष्ट घडते तर तिथून जाताना एकतर ॲक्सिडेंट तरी होतो किंवा कोणीतरी आपल्यासोबत आहे असा भास होतो. रॉबर्ट अनेकांच्या स्वप्नात येऊन त्यांच्या बाजूला बसतो आणि बस एक टक त्या व्यक्तीकडे बघत बसतो, नाहीतर त्यांच्या आयुष्यातल्या जवळच्या लोकांसोबत काहीतरी विपरीत तरी घडतं. रॉबर्टचा हा असा अनुभव घेतलेली लोकं रॉबर्टला माफीचं पत्र पाठवतात. आजवर जगभरातून असंख्य पत्र त्या संग्रहालयात येतात. कोणीतरी त्याची माफी मागतं तर कोणी आपण फॅन आहोत असं सांगतं, तर काही चक्क ब्लॅक मॅजिकसाठी रॉबर्टचे सल्ले मागतं. रॉबर्टची मिस्ट्री अजूनही उलगडलेली नाही आणि या मिस्ट्रीमध्ये इंटरेस्ट असलेल्या रॉबर्टच्या चाहत्यांची संख्या मात्र दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अशाच नवनवीन आणि रहस्यमयी गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला नक्कीच फॉलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.